कामं आवरले लवकर लवकर शेतातले आणि आता आम्ही निघणार आहे लवकरच पुण्यासाठी. तर पुण्याला आम्हाला जायचं आहे लवकरच. तुम्हाला चेहऱ्यावर दिसेल किती खुशी मी, कारण की आम्ही लवकर जाणार आहे पुण्याला आणि तिकडे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहे बघायला, म्हणून तुम्ही टेन्शन. नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. तर बघा आमचा बाग कसा आहे. तर ह्या बागात की थोडेफार फुल्या बाद होत्या, त्या लावासाठी आम्ही आलेलो आहे, म्हणजेच रोप. आणि तुमची दाजी ते तिकडे गेले, तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने मी. ते पहा, ते चालले दोघं भाऊ. रोप सध्या लावणं चालू आहे आणि ते तिकडे काहीतरी अजून थोडंफार फुल्या राहिल्या होत्या, तिकडे गेले लावायला. आम्ही इकडे लावल्या, ते तिकडे गेले लावायला. थोडासा व्हिडिओ घेऊया, कारण की आता खूप 2-3 दिवस झाले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नसणार आहे. तर हेच कारण आहे, कारण की आमच्याकडे पाणी चालू आहे आणि वावरातलं सुद्धा कामं चालू आहे. तर वावरातलं घरचं करू तुम्हाला टाईमच भेटणार नाही व्हिडिओ शूट करायला. जे सकाळीचं 8 वाजता येणं पडतं आणि संध्याकाळच होती जायला, घरी जायला. हा आता सुद्धा आभाळ <clears throat> येईल आहे, वातावरणसुद्धा असंच आहे पाण्याचं, येईन की नाही म्हणून माहीत नाही. आणि दररोज वल्ल होऊन चाललो आम्ही घरी. आता एवढा फुल्या बाद झाल्या की जाऊ आता आम्ही. बाकी जेवण घेऊन आता झाले आमचे सगळं. पहिले आम्ही तिकडल्या वावरात गेलतो, तर आम्ही पहिले बागाचे पोंगे भरले आणि मग इकडं आलो. जसं म्हणलं आता झडी कधी लागली तर अजून ते रोप लावता येणार नाही ना, म्हणून पटकन तशी लावून घेऊया म्हणलं. आणि आम्हाला जाणे पुण्याला, त्यासाठी लवकर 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 कामं आवरून घ्यायला लागलो. रुद्र राहते आजीपाशी, म्हणून काही वाटत नाही. बघा आमच्या इकडं आंबाडीची भाजीसुद्धा निघाली इथं. थोडीशी पेरली होती आत्याने खायले आणि खायला काम येईल म्हणजे मागच्या वर्षी पेरली होती, त्याचं बी पडलं आणि ते आता निघलेले. तर आम्ही निंता निंता काही हे रोप उपटलं नाही, असं म्हणलं का माहीत. म्हणजे भाजीची भाकरसुद्धा मस्त होती, चटणीसुद्धा मस्त होती, खायलासुद्धा मस्त लागते. आणि डाळीमध्ये सुद्धा डाळ भाजी ती सुद्धा मस्त होती खायले. तुम्ही कसे करता नक्की सांगा मला. तुम्हाला नसन दिसलं तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवते मी, थांबा दाखवते तुम्हाला. अशी काही आंबाडीची भाजी तुमच्याकडे भेटते की नाही सांगा आम्हाला. एवढे झाडं राहू दिले, आता हे मोठे झाले की मग तो रखून जाता. आणि असा काही बाग आहे लावेल आमचा तिथपर्यंत. बाकी तुमची दाजी तुम्हाला दिसत असणार तिकडं, खूप लांब आहे ते आमच्या. तिथून ते इथं पुरा बाग पेरले आमच्या घरच्या वावरामध्ये आणि एका वावरामध्ये कपाशी लावेली. ते तुम्हाला दाखवूनच मी व्हिडिओमध्ये तिकडे कधी गेली तर त्या दिवशी तुम्हाला दाखवली मी ना कपाशी कशी निघली होती, पण वावर काय दाखवलं नाही, फक्त कपाशी दाखवली होती. तर म्हटलं चला आता ते येतीनच, थोडासा व्हिडिओ घेऊया म्हटलं. आमची विहीर बघा कशी आहे, विहिरीला पाणीसुद्धा भरपूर आहे आमच्या, आणि खोल तर खूपच आहे. पाणी काढणं म्हणलं की विचारच पडतो. तिला बांधणंही पडते, ती खूपच हे झाली, जमीन सुद्धा झाली. चला हा लवकर, लांब जायला आवाज जातो का नाही काय सांगा. सगळेजण वावरामध्ये, इकडल्या वावरात तिकडल्या वावरात, कारण की आता बसाचे कामं आहेत, सगळीकडे कामं चालू आहे, त्याच्या सगळेजण वावरातच असतात.
आणि आम्ही काही जास्त मजूर नाही सांगत, आम्ही घरच्या घरी होता आलो का आम्ही घरच्या घरीच करतो. फक्त आम्हाला एक कापसाच्या वक्ती बाया लागता, पण आता यंदा कापूस बी जास्त नाही पेरेल, म्हणून काही घरच्या घरीच पडणार आहे. बाकी सगळे कामं आम्ही घरच्या घरीच करतो, मजूर काही लावत नाही. कारण की कसं असतं की बाबा शेतकऱ्याला मजूर कधी लावलं ना तर काहीच पुरत नाही, आणि जे घरचे करता त्यालाच पुरतं, अशी गोष्ट आहे. मग आम्ही मजूर काही लावत नाही, आम्ही आमच्या घरच्या घरीच करतो. 4-5 जण असतात आमच्या वावरामध्ये, म्हणजे मी, माझी देराणी, देर आणि सोनलचे पप्पा आणि मामा. बाकी आत्या घरी राहता. बघा भेंडक्यासुद्धा बोंबला लागल्या इकडं, कुठं बोंबलेली काय सांगा. तर असं काही आहे. आणि आता ऋतूपाशी राहता, बाकी पोरीसुद्धा घरीच असताना मग घरी कोण ना कोणतरी एक जण पाहिजे, म्हणजे नळाला पाणी येतं, मागचा धंदासुद्धा राहतो, तर त्या करून घेता, म्हणून काही वाटत नाही. आणि आता सकाळ ते संध्याकाळपासूनच कामं लागले आमच्या इकडं, लवकर लवकर करून येणं पडतं, इथून जाऊन स्वयंपाक करणं पडतं, तरी आपली सानू करू लागते थोडंफार. तर चला मग आता घरी गेल्यावरतीच भेटूया, लेकर काय करले काय नाही. चला ती आले इकडं, अजून म्हणते की हिचं झालंच नाही का अजून. चला मग.
राणी, काय चालू आहे?
काय केळाची भाजी.
बापा रे, केळ्याची भाजी कोणाला आवडते भाजी?
जाऊ.
हा, करता येते का?
आम्हाला.
इकडे पाय वर जरा. भाजी करता येते तुला? गिराईक पाकाजवळ बसेल आहे. आई, या गिरायकाची मजा आहे आता. गिराईक वावरात जवळ आला आहे. आहे की गिराईक सुमसाम बसेल आहे ते. आज काही बडबड करून नाही राहिला आहे ना राणी? काय काम केलं वावरात?
निंदन.
निंदले.
ते याच्या दंड्यापासून रस्त्यापर्यंत राहील, मोठा राहिला काही.
मग बाकीचे मोठाही फेकल्या?
नाही, मोठा सगळ्या तशाच आहे.
मोठा पडेल आहे.
हा.
निंदत नाही आला.
हा, मी इकून भागवत कडून तिकडं रस्त्याकडं.
भागवत पडून राहिला काय? हा ना, रस्त्याकडे हारायचं राहिला आहे पुढे.
हा, तेवढं राहिलं दंड्यापासून तिकडं.
दंडपासून तिकडे. हा ना, एक खांडोप राहिला समजा.
खांड राहिलं सगळं. ते कधी घेतलं असतं मग इकून सगळं राहून गेलं असतं. ते काटकूट करणं पडतं ना तरी आडवेले आहे ना.
टाईम झाला म्हणून राहू द्याला म्हणतो तुम्ही.
हा, आणि डुकर काका म्हणते का बापा पण भागवतच्या वारामध्ये नाही, आपल्यात नाही.
आपल्या याच्यात घुसेला का डुकरं? बागोच्या याच्यात लिंबा आहे, खालून घुसेल असते ना?
हा, खालून त्यांनी लावला तारा.
हो, अजून लावला का तार? तारा फारायला मोजत नाही की डुकरं?
इकडून आपल्या वारातून कुदून जायला ते आपल्या धिंगाणा नाही करायला द्यायला.
त्या खालून लिंब आहे की लिंबाच्या खाली उकरतात ते शिदूळ खायासाठी.
हा. पाती आ आ आ आ आ
हा, काय हो, काय गोटा आहे?
नाचून राहिले बाबा.
मी पायथन गेला.
हा.
यायला पाहिजे.
गिलास पाहिजे, त्याचे पाणी पिणार.
आपण शाळेत काय शिकवलं सांग बरं.
ए शिरपत पाटील, ह्या इकडे.
तिला विचारा, शाळेत काय शिकवलं विचारायला. हा, याला विचारलं नाही, झाकी बँकेला विचारलं आपल्या.
शिरपत पाटील गोड बी नाही घेत बाबा. अ बेटा आडी रे रोदो, तुला मला सांग शाळेत काय शिकायला आज?
हा झाकी
काय नाही.
सांग लवकर.
सांग लवकर.
ABCD.
अजून
ABCD आणखीन? हा, अरे इकडे पाय ना.
E R T.
हा
सांग लवकर.
लास्ट ते.
बरं तुम्हाला सांग शाळेत काय खाल्लं सांगणार बा.
बात.
भात खाल्ला. अजून
काही नाही.
आज भात दिला का?
खिचडी नाही.
खिचडी दिली का? दोन भात दोन खाऊन दिले का?
नाही नाही.
आज एकच दिलाय की?
का राणी, मला यामध्ये केळ्याच्या भाजीमध्ये आता मसाले कोणते वापरणार आहे?
हा म्हण मला घाटा पाहिजे.
फिक्की करता.
घाटा मसाला कुठला आहे तिकडे?
फिक्के फिक्के म्हणजे कसे?
ठीक आहे, घाटा नाही घेणार, तेल
खाते का?
मीठ कुठं नाही टाकलं.
घाटा.
नाही काय टाकणार मग?
तरी मी खिचडी भात
काय काय टाकणार ते सांग, जाऊ दे. हां इकडे पाय
खाली हो.
केलं ना मीठ.
खाली गरम.
फक्त आणि बस. तेलाची आणि मिठाची भाजी होऊन राहिली आहे, पहा तुम्ही. ते केळ्याची भाजी आहे. आता कशी काय भाजी आहे राणीलेच माहीत आहे ना राणी?
चटणी टाकणं पडते रे बाबा, थोडीशी चटणी टाकणं पडते.
ऋतू, तुला भाजी खाना वाटते नाही काय?
आणि किती बरोबर
नाही.
पिकलं नाही का?
चिप्स खाना आहे काय?
आलाय ना तिकडे तिकडेच गेलता ना.
अरे चिप्सच काय राणी मग त्यापेक्षा.
हो.
हा राणी बी लाजू राजू ठार आहे, काय करा.
किती असं दिले.
हां
आता सुद्धा कामं झालेले आहे. वारले म्हणजे आता मटेरियल टाकायचं राहिलं, उद्या दिवस मटेरियल टाकून घेऊ आणि लगेच मग आम्हाला 2 दिवसात आम्ही चालू जालन्याला. अरे यार ते चालू तोंडामध्ये काय करता, आम्हाला जाणे पुण्याला. पण पुण्यामध्ये जायचं म्हणलं तर आता एक विचार आला की बा आता आपण पुण्याला, तुम्ही सांगा बरं कोण कोण पुण्याला राहत होतं आणि जे कोणी पुण्याला राहत असेल त्यांनी आम्हाला सांगा की बा कमेंट करू याच्यातच सांगा. तर आता आम्ही अडून मुक्ताईनगरमधून बसणार आहे डायरेक्ट पुण्याले. तर डायरेक्ट पुण्यात म्हणजे मला असं ऐकत आलं की बा पुण्यामध्ये खूप सारे स्टॉप आहे, म्हणजे बसस्टँड आहे. तर आम्ही उतरायचं तर कुठे उतरायचं हा विचार पडला आम्हाला. तर जसं मी आईला सांगितलं तर आई म्हणे तुम्ही कंडक्टरला विचारून घ्या, जर का कात्रजमध्ये जसं गाडी येत असते त्यातच या म्हणून. पण आम्हाला पुढं माहीत नाही अजून कसं जायचं. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की बस स्टँड म्हणजे इथून जर पुण्यात बसलो आम्ही, मुक्ताईनगरहून बसलो आम्ही, तर आम्ही जालन्यातच म्हणजे जालना तोंडामध्ये काय करा तेच काम आहे. जर का आम्ही मुक्ताईनगरमधून बसलो तर आम्ही डायरेक्ट पुण्यात म्हणलं तर कोणतं स्टॉप लागेल आम्हाला हे आम्हाला माहीत नाही, कारण की आम्ही पहिल्याच बारी आमची जायची इतक्या लांब, अजून काय आम्ही कधी गेलो नाही. आणि गेलो बी असेल तर आपला उंबरा तुम्हाला माहिती आहे सोबत असतोच आपल्या. पण आता आम्ही आज 2-3 दिवसांत नक्की जाणार आहे आम्ही पुण्याला आणि तिकडे सुद्धा शूट घेणारच आहे मी, तुम्हाला माहीत पडणारच आहे आम्ही तिकडे गेल्यावरती. म्हणून नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या बरं, कारण तिकडे तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहे. आम्ही कुठं जाणार आहे काय करणार आहे तुम्हाला सगळं माहीत पडणार आहे. आणि हेच आम्हाला समजा नाही की पुण्याला गेले तर पुण्याला कोणा स्टॉपवर थांबा म्हणून, कारण की आम्हाला लई जण म्हणतात की पुण्याला खूप सारे स्टॉप आहे म्हणून.
त्याच्याकडे थोडंसं कन्फ्यूज होऊन गेलो आम्ही. तर तुम्ही सांगा आम्हाला की पुण्यात जसं की डायरेक्ट पुण्याचं तिकीट काढणं पडेल का पुढचं अजून कोणतं काढणं पडेल, कमेंट करून या व्हिडिओमध्ये, कारण की आम्हाला माहीत नाही त्या नव्या शहरात कसं जाऊ म्हणून. तसं तर आम्ही जाऊच म्हणा लोकेशननं, पण तरी बी एखाद्या बारचीनं काय होतं की मोबाईलमध्ये चार्जेस संपून जाते, काही काही कारण होऊ शकतं, कारण खूप लांबचा प्रवास आहे. आणि आम्ही महामंडळाच्या गाडीने चाललो आहे. आम्ही ते काही म्हणता ना रातराणी पॅसेंजर काहीतरी म्हणतात ते मला माहीत नाही. आणि आम्ही अजून बी रेल्वेचा प्रवास केला नाही. का रे बाळा? हा का? हा रे, चावी फिरवला बा ऋतू. ऋतू मामाच्या घरी चालतो हा? तर ऋतू सुद्धा मामाच्या घरी आला आणि दुसरं कोण नाही, फक्त मी आणि मी, सोनाचे पप्पा आणि ऋतू. बरं बरं, तर साईजवळ सगळ्यांना हा बाय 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 बघा ऋतू बाय. तर तुम्ही सगळेजण सांगा नक्की आम्हाला कमेंट करून की आम्ही काय करा म्हणून. तर चला मग आता, कारण की आता जायचं म्हणलं तर घरचे कामंसुद्धा लवकर लवकर आवरले, त्याच्याकरता मी कैऱ्यासुद्धा लवकरच मागून घेतली आहे. म्हणलं लवकर लवकर लोणचं टाकून घेऊ आपण, रायतं म्हणा की लोणचं म्हणा. आणि थोडीफार पॅकिंगसुद्धा चालू आहे. इतक्या लांब म्हणजे आम्ही अजून गेलोच नाही ना, तिकडून यायच्या काय होतं काय सांगा आता अजून. आणि आम्ही रेल्वेचा प्रवास अजूनसुद्धा करेल नाही आहे, म्हणजे आम्हाला रेल्वेचं म्हणजे मेन स्टॉप माहीत नाही आम्हाला, कुठून बसा काय करा म्हणून आम्ही तो विचार करतच नाही आहे. आम्ही डायरेक्ट महामंडळाच्या गाडीने चाललो आणि तिकडून यायच्या बघू आता. तर चला सगळ्यांना जय महाराष्ट्र.